आहे.
पैठणीच्या साडीवर दिसते, पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुशी.
हा.
सुशांतरावांचं नाव घेते होम मिनिस्टर.
आ! माऊली, माझी बायको मला घरी ठेवायची नाही, तुमचा नवरा तुम्हाला सांभाळायचा नाही. आणि शूटिंग मध्ये आल्या. असू द्या, असू द्या, काय होत असं. अहो काळजी नका करू, कॉमेडीचा खेळ आहे आपला, होऊ द्या ना, काय होते. या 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 या. बरोबर नाही, मी तुमचा फुकट करून घेतला. द्या दहा दहा रुपये. हा आजी कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
माऊलीसाठी जोरदार टाळी झाली पाहिजे. खरंच छान. याला म्हणायचं एनर्जी, आनंद आणि उत्साह. आजी सगळ्यात शेवटी बसलेल्या होत्या. आजी डान्स करण्यासाठी स्टेजवर आल्या. खेळ पैठणीचा सुशांत भाऊजीचा आपण होम मिनिस्टर पाहत आहोत. सुशांत भाऊजीचा, सुशांत भाऊजीचा. Thank you.